LetsUpp मराठीच्या सर्व प्रेक्षकांना जय हरी. मी आहे पुण्यामध्ये आणि ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या पालखी आज पुण्यनगरीमध्ये मुक्कामी आहेत आणि वारकरी आपण पाहू शकतो पुण्यनगरीमध्ये आज मुक्कामी असल्यामुळे आज वास्तव्यात असणार आहेत. उद्या त्यांचं प्रस्थान पुन्हा दिवे घाटातून जाणार आहेत आणि पुढे सासवड असा त्यांचा मार्गक्रमण पंढरपूरकडे होणार आहे. तुर्तास ते पुण्यामध्ये आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, बोलणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज, आपला परिचय द्या, आपण कुठचे आहात, कुठची आपली दिंडी आहे?
रामकृष्ण हरी. आम्ही जगद्गुरू तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये जय हनुमान प्रासादिक दिंडी कौठळी बळपुडी या दिंडीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष वारीकरता वाटचाल करत आहोत. वैयक्तिक मी यावर्षी 15वी ही माझी वारी आहे.
बरं,
देहू ते पंढरपूर वाटचाल आम्ही दरवर्षीप्रमाणे करत असतो.
ही तुमची पायीवारी असती, तुम्हाला तुमचं राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था करावी लागत असती. पुण्यात पाणी टंचाईच्या बऱ्याचशा काही समस्या पुढे येत आहेत, तुम्हाला काही त्याचा सामना करावा लागतोय का?
हो, कालपासून आम्हाला थोडासा पाणी टंचाईचा सामना करावा लागला. सकाळीही काही वेळ टँकरची आम्हाला थोडीशी प्रतीक्षा करावी लागली. तर ही पाणी टंचाई पुण्यासारख्या शहरामध्ये तरी नसावी अशी अपेक्षा आहे.
आता पाऊसच पडला नाही त्यामुळे तुम्हाला आता समोर जसा तुमचा हा प्रस्थानचा मार्ग आहे, पालखी मार्ग आहे, त्याच्यावर तुम्हाला अडचणी येणार आहेत. पुढे काय मग?
दरवर्षी वारीमध्ये अगदी पावसाचं हलकं फुलकं वातावरण, थंडगार अशा प्रकारचं वातावरण असायचं, पण अपवाद म्हणून यावर्षी अगदी कडक उन्हाळ्यासारखं वातावरण आहे. निश्चितच या उन्हाचा, धुळीचा आणि या उन्हाचा चटक्याचा फटका वारकऱ्यांना निश्चितच बसणार आहे. दुसरी गोष्ट, पालखी मार्गाचं नवीनच काम चालू असल्यामुळं जुनी असणारी सर्व वृक्षराई, झाडी सगळी तोडली गेलेली आहे. त्यामुळं निश्चितच पुणे शहरापासून खाली बाहेर निघाल्यानंतर उन्हाचा जास्त सामना आम्हाला करावा लागेल जर वातावरण बदललं नाही तर.
अजून कुठल्या अशा समस्याचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो?
आम्हाला एक दुसरी समस्या अशी आहे की गावागावामध्ये वारकऱ्यांचं स्वागत करण्याकरता काही स्पीकर्स मोठमोठ्या आवाजामध्ये लावलेले असतात आणि ते स्वागत स्वागत म्हणून बोलत असतात. मोठमोठ्यानं काही गाणी, काही रेकॉर्ड लावलेले असतात. त्याचा परिणाम असा होतो की वारकरी जे चालत भजन करत चाललेले आहेत त्यांच्या भजनामध्ये विक्षेप निर्माण होतो आणि भजनी विक्षेप त्याची पै मरण असं तुकोबारायांनी म्हटलेलं आहे. भजनामध्ये जर वारकऱ्यांना विक्षेप झाला तर त्याची मरण यातना वारकऱ्याला होते, अगदी मरणाच्या यातनेप्रमाणे त्याला दुःख होतं. म्हणून स्वागत करावं, पण ते भजनाला विक्षेप करणारं स्वागत नसावं ही अपेक्षा.
बघा, पालखी मार्गातल्या सगळ्या भाविकांना खरंच हा खूप मौल्यवान सल्ला आहे, कारण हे थकून भागून वारकरी आलेले असतात आणि त्यांना थोडी विश्रांती घ्यायची असते, पायी चालत असतात. मात्र आपण स्वागत करा, आपला उत्साह समजू शकतो, मात्र आपले लाऊडस्पीकर किंवा जो उत्साह आहे थोडासा त्याला आपण आवर घातला पाहिजेत.